राज्याचे आर्थिक बजेट हे सेहेचाळीस हजार कोटींचे आहे. लाडकी बहीण योजना जेव्हा प्रस्तावित केली तेव्हा राज्यातील अडीच कोटी महिलांना याचा लाभ मिळेल असा प्राथमिक आमचा अंदाज होता. आजपर्यंत एक कोटी चाळीस लाखांपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. ज्या स्थानिक सगळ्या यंत्रणा आहेत त्यांनी याची छाननी देखील सुरू केली आहे. ही प्रक्रिया पुढील आठ ते दहा दिवसांत पूर्ण होईल. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला तो सन्मान निधी त्या त्या महिलेच्या खात्यात जमा होणार असल्याचं राज्यातील सर्व माता भगिनींना आश्वासित करायचं आहे की याला लागणारी संपूर्ण तरतूद राज्य सरकारने केली आहे. या योजनेवर कुठलाही आक्षेप कोणीही घेतलेला नाही.
तुमचेच मतदारसंघ पुढे येत आहेत, तेच आमदार त्या ठिकाणी सर्वात जास्ती नोंदणी करतायत. त्यामुळे एका बाजूला तुम्ही या योजनेवर टीका करताय, दुसऱ्या बाजूला तुमच्याच मतदारसंघामध्ये तुम्ही तुमचे फोटो लावून या योजनेचा कॅम्प करताय, जी योजना महायुतीच्या सरकारची आहे.
आरटीआय आरटीआय अंतर्गत ज्यावेळेस
एका बाजूला तुम्ही ह्या योजनेवर टीका करत असताना झारखंडमध्ये कोणाचं सरकार आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मग ती योजना त्यांनी कशी आणली? जर योजना चुकीची होती तर आपण त्याची अंमलबजावणी करण्यासाठी इतर राज्यांमध्ये का पुढाकार घेताय, ही गोष्ट आपण निश्चितपणाने विचार करणं गरजेचं आहे. या योजनेला उद्दंड प्रतिसाद मिळतोय. ज्या वेळेला राज्यातील दीड दोन कोटी महिला ह्या रजिस्ट्रेशन करतायत त्यावेळेला त्यांनाही माहिती आहे की ही योजना सगळ्यांपर्यंत पोहोचली आहे, त्याला प्रतिसाद मिळतोय आणि म्हणून कुठे ना कुठेतरी सुरुवातीपासून याच्यावर टीका करण्याचं काम होत आहे.
आरटीआयच्या
ताई, आपण
ताई, हिंदी में आपसे
माध्यमातून
सातत्याने
जानना चाहेंगे, जो आंकड़े
ज्यावेळेस या संदर्भात
आपण बघतोय की
हैं आपके मिनिस्टर।
आरटीआयच्या माध्यमातून ज्यावेळेस या संदर्भात प्रश्न उपस्थित करण्यात आले की किती बजेट तुम्ही दिलं, किती आतापर्यंत महिलांना अ, याचा लाभ मिळालेला आहे, तर उत्तर देण्यात आलं, ही प्रक्रिया सुरू आहे.
राष्ट्रवादीच्या सगळ्याच कार्यक्रमांमध्ये या योजनेचं जिथे नाव आहे तिथे मुख्यमंत्र्यांचं नाव वगळलेलं आहे.
कुठेतरी बजेट न देताच ही योजना लागू कशी केली असं विरोधकांचं म्हणणं.
माझं आपल्याला स्पष्टपणाने या ठिकाणी सांगणं आहे, माझ्यापेक्षा अनेक इथं उपस्थित असणारे तुम्ही पत्रकार आहात, जास्त अनुभवी आहात, तुम्ही अनेकदा बजेट कव्हर केलेलं आहे. एखादी योजना ज्या वेळेला बजेटमध्ये घोषित होत असते त्यावेळेला त्याची तरतूद करूनच, त्याचं हेड ओपन करूनच ती बजेटमध्ये घोषित केली जाते. ती अशी रँडमली कधीही बजेटमध्ये घोषित क-, केली जात नसते. त्याच्यावर मंत्रिमंडळाचा निर्णय होत असतो. ज्या वेळेला ती मंत्रिमंडळापर्यंत येते त्यावेळेला ती तरतुदीसहितच किती उपलब्धता आहे या सगळ्या फॉर्मॅलिटीज ही प्रक्रिया पूर्ण करूनच ती मंत्रिमंडळामध्ये सादर केली जाते, ती सभागृहामध्ये बजेटमध्ये अनाऊन्स केली जाते. त्याच्यामुळे त्रेचाळीस हजार कोटीचं वार्षिक याला लागणारी जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ व नियोजन विभागाने उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातूनच ही योजना घोषित केलेली आहे. ज्या वेळेला राज्याचं अर्थसंकल्प मांडलं जातं त्यावेळेला या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच ते मांडलं जातं. पहिल्या टप्प्यामध्ये दहा हजार कोटी हे विभागाकडे वितरित झाले, पस्तीस हजार कोटीची तरतूद ही अर्थ व नियोजन विभागाने ठेवलेली आहे. त्याच्यामुळे या योजनेचा लाभ हा प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे आणि त्या संदर्भामध्ये कुठलीही शंका कुठल्याही लाभार्थ्याच्या मनामध्ये असू नये.
ताई, हिंदी में.